श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पितृपक्षात दररोज आपल्याला कोणत्या जागी दिवा लावायचा आहे तर पूर्वजांचा मिळेल आशीर्वाद, माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होणार आहे. तर पितृपक्षाची सुरुवात 17 सप्टेंबरपासून चालू झालेली आहे. तर भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत आपल्याला पूर्वज पृथ्वीवर असतात आणि ते त्यांच्या नावाचा आपल्याला श्राद्धसुद्धा करायचा आहे, तर्पणसुद्धा करायचा आहे, दानधर्म केला जातो. असे म्हणतात की पूर्वज पृथ्वीवर येऊन आपल्याला मुलांच्या सुखी जीवन पाहतात आणि त्यांना आशीर्वादसुद्धा देतात. तर 15 दिवस आपले पूर्वज आपल्यासोबत असतात. या पितृपंधरवड्यात पितरांचं स्मरण करून 4 ठिकाणी आपल्याला त्यांच्या नावाचा दिवा लावायचा आहे. तर पितरांच्या आत्म्याला आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि तसेच माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरी निवास करते आणि आपल्या घरी राहतेसुद्धा. तर कोणत्या दिशेला आपल्याला ते दिवा लावायचा आहे तर आपण बघूया या व्हिडिओद्वारे. तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी तसेच त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी म्हणून श्राद्ध तर्पण विधी केली जाते. त्याचसोबत जर तुम्ही या काळात दीप प्रज्वलित करण्याची चमत्कारी उपाय जर कराल तर सर्वात प्रभावी ही उपाय आहे. तर पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी घरातील 4 ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. तर पितृपंधरवड्यात अगदी दररोज तुम्ही दिवा प्रज्वलित केला तर पूर्वज अधिक प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वादसुद्धा देतील आणि त्यांचा शुभ प्रभाव तुम्हाला नक्कीच जाणवेल. माता लक्ष्मीचा निवास सदैव तुमच्या घरी असेल. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्या जागी कोणत्या आहेत की तिथे आपल्याला 15 दिवस दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला याचे प्रश्न नक्की मिळतील आणि उत्तरसुद्धा मिळतील. तर दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली जाते. तर दक्षिण दिशेला पूर्वजांचे वास्तव्यसुद्धा असतात. तेव्हा पितृपंधरवड्यात दक्षिण दिशेला 4 दिव्याची ज्योत लावायची आहे. दीप प्रज्वलित करावा म्हणून यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वादसुद्धा देतात. तसेच पितृदोष कमी होतो. आणि हा दिवा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की या दिव्यात मोहरीचे तेल वापरायला हवे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानलेली आहे. त्यामुळे मोहरीच्या तेलाचे विशेष महत्त्व दिलेले आहे. असे म्हणतात की तुम्ही जर दक्षिण दिशेला पितृपंधरवड्यात दिवा प्रज्वलित केला तर पितरांच्या आत्म्याला पितरांचे आपल्या घरांवरती येणारा मार्ग प्रकाशमान होतो, तसेच त्यांच्या मार्गात कोणतेही अडचणी येत नाहीत, सहज आपल्या घरी विराजमान होऊ लागतात. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं. तर पिंपळाचं झाड हे पण खूप महत्त्वाचं आहे. तिथे साक्षात ब्रह्मा विष्णू महेशचा वास आहे. तर पिंपळ वृक्षाचे पूजाविधीमध्ये खूप महत्त्वाची आहे. पितृ पंधरवड्यात दररोज काळे तीळ घातलेला दिवा, जे आपल्याला काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि तो पिंपळाच्या खाली झाडाखाली तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. तर असे मानले जातात की देवी देवतांचा सह पितरांचाही निवास पिंपळाच्या झाडावर असतो. त्यामुळे पितृपक्षात तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केला तर पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. यामुळे माता लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद देते. तर प्रवेशद्वार, तिसरं आहे प्रवेशद्वार. प्रवेशद्वारला सुद्धा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर घराचे प्रवेशद्वार, ज्याला आपण मुख्य द्वार असे म्हणतो, तिथे सुद्धा आपल्याला दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तर या काळात शुभ मानले जातात. पितृपक्षात जर तुम्हाला प्रवेशद्वारांजवळ दिवा प्रज्वलित केला तर नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्यासह पूर्वज प्रसन्न होऊन तुम्हाला भरभराटीचा आणि सुखसमृद्धीचा आशीर्वादसुद्धा देतात. याचं मुख्यद्वारातून आपल्याला माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. त्यामुळेच घराचा उंबरठा हा स्वच्छ आणि प्रकाशित असावा. प्रवेशद्वारांजवळ दिवा लावल्यास माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होते. तर पूर्वजांच्या फोटो फ्रेमखालीसुद्धा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याकडे तर पूर्वजांचे फोटोसुद्धा असतीलच, तुम्ही लावले असतील तर ते दक्षिणमुखी लावायचे आहे. आणि तुमच्या घरी जिथे पूर्वजांचे फोटो ठेवलेले आहे किंवा भिंतीवर लावलेले आहे त्या जागी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि करायला हवा. समजा फोटो फ्रेमखाली दिवा लावायची जागा नसेल किंवा तशी व्यवस्था नसेल तर तुम्ही केली नसेल तर दिवा फोटो फ्रेमवरूनही फिरवून तुम्हाला तो ठेवता येतो कोणत्या पण दिशेला, पण तो दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळं तुम्हाला पूर्वजांच्या कृपादृष्टी सदैव तुमच्यासोबत राहते आणि घरात अन्नधान्य आणि संपत्तीची भरभराटी होते. <clears throat> असे म्हणतात की ईशान्य दिशेला सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. पितृपक्षाच्या काळात घरातील ईशान्य दिशा अर्थात उत्तर पूर्व कोणामध्ये गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची भरभराटी करते. त्याचबरोबर संध्याकाळी स्वयंपाकघरात जिथे तुम्ही जल संचय करता तिथे दिवा लावला असता पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी सदैव तुमच्या घरांवर राहते.
तर हे सर्व उपाय तुम्ही पितृपंधरवड्यात अगदी न चुकता करायचे आहे. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते आणि घरातील वातावरण सकारात्मक आणि खेळीमेळीचे राहते. तर मित्रांनो, असा प्रकारे हा व्हिडिओ होता. पितृपक्षात तुम्हाला कुठे कुठे दिवा लावायचा आहे ते मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर हे तुम्ही उपाय नक्की करा. तुमच्यावर पितृंची अतिशय सर्वात प्रभावी चमत्कारी तुमच्या घरांमध्ये येतील आणि पूर्वजांचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
पूरा एक साल हो गया उसका मिर्गी.